चव्वेचाळीस संख्याबळ आहे, बहुमतापासून फक्त चौदाच लांब आहोत. रणनीती ही जाहीरपणे सांगायची नसते. निश्चितपणे तुम्हाला ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी कळेल.
वसई विरार शहर महानगरपालिका महापौर व उपमहापौर पदासाठी शुक्रवारी बहुजन विकास आघाडी व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने महापौर व उपमहापौर पदाची रंगत आता वाढली आहे. वसई विरार महापालिकेच्या महापौर पदासाठी बहुजन विकास आघाडीमार्फत अजीव पाटील, प्रफुल्ल साने व निषाद चोरघे यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर उपमहापौर पदासाठी मार्शल लोपिस व कन्हैया भोईर यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर भारतीय जनता पक्षाकडून महापौर पदासाठी ॲडव्होकेट दर्शना त्रिपाठी व उपमहापौर पदासाठी नारायण मांजरेकर यांनी अर्ज दाखल केले आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेत बहुजन विकास आघाडी मित्रपक्षांनी एकशे पंधरा जागांमधून एकाहत्तर जागा जिंकल्या आहेत. तर भारतीय जनता पक्ष व शिवसेना महायुतीने चव्वेचाळीस जागा जिंकून आणल्या आहेत. बहुमतांच्या जोरावर बहुजन विकास आघाडीचा महापालिकेवर सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. असे असताना भारतीय जनता पक्षानेही अर्ज दाखल केल्याने लोटस ऑपरेशनची पुन्हा एकदा चर्चा जोर धरू लागली आहे. आता महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक दिनांक तीन फेब्रुवारी रोजी महानगरपालिका मुख्यालयात होणार असून तीन तारखेला महापौर व उपमहापौर कोण होणार याकडे लक्ष लागून राहिले असून आमदार राजन नाईक यावेळी काय म्हणाले पाहूया.
सर, काय सांगणार, आज आपण महापौर आणि उपमहापौर पदाचे दोन फॉर्म भरलेले आहेत.
आज आम्ही महापौर पदासाठी आमच्या दर्शनाताई कोटक त्रिपाठी यांना महापौर पदासाठी आणि उपमहापौर पदासाठी आमच्या नारायण सुरेश मांजरेकर म्हणून या दोघांचे फॉर्म भरलेले आहेत. आत्ताच फॉर्म भरून आम्ही बाहेर आलो.
कशा पद्धतीची रणनीती असणार आहे पुढची? कारण आपल्याकडचं जे संख्याबळ आणि सत्ताधाऱ्यांचं संख्याबळ या याप्रमाणे आपली पुढची रणनीती कशी असेल?
रणनीती ही जाहीरपणे सांगायची नसते. निश्चितपणे तुम्हाला ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी कळेल आमची रणनीती काय होती.
कमी संख्याबळामध्ये काय आपण लोटस ऑपरेशन होणार आहे?
संख्याबळ कमी कुठे आहे? त्रेचाळीस अधिक एक चव्वेचाळीस संख्याबळ आहे. बहुमतापासून फक्त चौदाच लांब आहोत. त्यामुळे आम्ही काय फारसे लांब जास्त लांब नाहीत. पूर्वी इथे एक दोन पाच एकदा जनांदोलनाच्या वेळेला एकवीस नगरसेवक निवडून आलेले, आता तर आम्ही चव्वेचाळीस आहोत. पुढे एक लागलं की एकशे चव्वेचाळीस होईल.
त्यामुळे निवडणुकी आता ते तीन तारखेला मतदान होईल, त्यानंतर कळेल स्पष्ट का होईल त्याचं.
कोण कोण आहेत महापौर, उपमहापौर आणि कशा पद्धतीची प्रोसेस आहे?
कालच आमच्या नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांची बैठक झाली आणि त्याच्यात महापौरपदासाठी आणि उपमहापौरपदासाठी इच्छुक कोण कोण आहेत यांची नावं मागितली गेली आणि त्यानंतर सात नावं महापौरपदासाठी आलेली इच्छुकांची आणि दहा नावं उपमहापौरपदासाठी आलेली. त्यानंतर आमची कोर कमिटी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली बसली आणि त्याच्यातून आम्ही दोन दोन नावं सिलेक्ट केलेली आहेत. म्हणजे महापौरपदासाठी अजीव पाटील आणि प्रफुल्ल साने आणि उपमहापौरपदासाठी मार्शल लोपीस आणि कन्हैया भोईर अशी दोन दोन नावं सिलेक्ट केली आणि त्याप्रमाणे आज आम्ही महापौरपदासाठी आणि उपमहापौरपदासाठी नामनिर्देशनपत्र दाखल केलेलं आहे.
पुढची रणनीती काय असेल?
पुढची रणनीती तीन तारखेला समजेल.
आपण पक्षश्रेष्ठी आहात की कशा पद्धतीची रणनीती असेल?
नक्की एक महापौर आणि एक उपमहापौर.
नाही ते एक कोणतरी होणारच आहे त्यातल्या या दोघांपैकी एक एक कोणतरी होणारच आहे, परंतु अजून दोन दिवस आहेत ना, जरा राहू दे सस्पेन्स. त्यामुळे त्या तीन तारखेला तुम्हाला प्रत्यक्ष सभागृहातच कळेल ते काय होईल ते.
आणि निर्णय सर्वानुमते होणार आहे, आवडीचा होणार सर्वांना.
ओके.